काय विचार आहे आजच्या इव्हेंटबद्दल?
आजच्या इव्हेंटबद्दल आज हिंदुत्वाचे प्रखर प्रणेते, देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज मुंबईत येत आहेत आणि सर्वांना, आपल्याकडल्या संपूर्ण मुंबईकरांना आज आवाहन करणार आहेत की पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान व्हावेत. आणि सोबत आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची दोघांची सभा ही ऐतिहासिक सभा बघण्यासाठी आम्ही खास इकडे आलेलो आहोत. आणि खरंच यावेळेला सुद्धा पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होतील यात कुठलीच शंका आम्हाला वाटत नाही. सगळीकडे आम्ही जेव्हा पाहतोय तर आपल्या या युगपुरुष नरेंद्र मोदींची सगळीकडेच हवा असलेली दिसते आणि सो सोबत सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची मनसे जी जोडली गेलेली आहे, त्यामुळे अजून खूप जास्त ताकद या महायुतीच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आलेली आहे.
किती मग तुम्ही याच्या इव्हेंटसाठी आता?
खूप एक्सायटेड आहोत, कारण दोन्ही हिंदुत्वाला जे पुरस्कार करतायत, म्हणजे नरेंद्र मोदी साहेब आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे, या दोघांना एकाच मंचावरनं लोकांना संबोधित करताना पाहायला आम्हाला आज मिळणार आहे आणि त्याची मजा काही औरच असेल आणि खूप ऐतिहासिक अशी ही सभा होईल यात मला कुठली शंका वाटत नाही आहे.